नमस्कार, मी दिनेश गायकवाड. आज आम्ही पिंपळगाव हरेश्वर ग्रामीण रुग्णालयात उपचार घेण्यासाठी आलेलो होतो. इथे छोटंसं बाळपण आहे आणि इथे डॉक्टर नसल्या कारणाने एकच वाक्य मिळतं फक्त इथल्या कर्मचारी लोकांकडून, डॉक्टर नाही. आणि महिन्याभरामध्ये बोटावर मोजण्या इतक्या सुद्धा डिलिव्हरी इथे होत नाहीत. तरी पिंपळगाव हरेश्वर वासियांनी किंवा गावातील सामाजिक काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पक्षाचा राजीनामा देण्याची गरज आहे की पदाधिकारी असून सुद्धा इथे जनसामान्याचे काम होत नाहीत, उपचार होत नाहीत.
कार्यकर्ते.
तर या गोष्टींचा आवाज उठवण्यासाठी किंबहुना उपचार देण्यासाठी इथे डॉक्टर उपलब्ध करून द्यावेत ही आज आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करत आहोत. तरी आमच्या आज इथे बऱ्याच लोकांना उपचाराअभावी परत जावं लागतंय. रिक्षामध्ये सुद्धा एक पेशंट बसलेला आहे, तर त्यांना रेफर लेटर लिहून दिलं की बाबा तुम्ही पुढील उपचारासाठी पाचोरा जावं असं. तर उपचार मिळण्यासाठी इथे डॉक्टरांची खूप गरज आहे. आणि इतका मोठा भला मोठा हा दवाखाना असून इथे लाखो रुपयाचे पगार घेतले जातात तिथल्या कर्मचाऱ्यांचे. पिंपळगावच्या नागरिकां गाव हे एक 35 ते 40 हजार लोकसंख्येचं गाव असून इथे कुठल्याही पद्धतीने डॉक्टर उपलब्ध राहत नाही सरकारी दवाखान्यामध्ये.
एवढं गाव किती मोठं आहे, किती लोक.
तर इथे शेकडो पेशंट आज इथून परत गेलेले आहेत डॉक्टर नसल्या कारणाने. तर तालुक्याच्या भाग्यविधात्या आमदारांना विनंती करतो की इथे डॉक्टर उपलब्ध करून द्यावेत. धन्यवाद.